उद्या त्यांनी आम्हाला दिली तर ते देखील आमचं काम करणार आहेत. आम्ही एकत्रितपणे काम करणार आहोत. परंतु जर का महायुती नाहीच झाली तर आमचा उद्या क्लेम असला पाहिजे, आमचा उमेदवार असला पाहिजे, म्हणून आम्ही तो फॉर्म भरून ठेवलेला आहे. जो निर्णय होईल तो आम्ही सगळे पक्षाचे उमेदवार तो मान्य करायला आम्ही तयार. ज्याच्या ज्याच्या मागण्या होत्या त्या पक्षाच्या चारही पक्षांच्या त्या पद्धतीने आम्ही वाटाघाटी केलेली आहेत. एक दोन एक फक्त वार्डावरती आमचे थोडेसे मतभेद आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही आमचा फॉर्म भरलेला आहे. महायुतीमध्ये अजिबात फूट पडलेली नाही. आमच्या वरिष्ठ पातळीवरती त्या संदर्भात सर्व वाटाघाटींच्या बोलण्या चालू आहेत.
या निवडणुकीचा आता शेवटचा दिवस आपण गर्दी पाहता आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडले दिसून येते, कारण राष्ट्रवादीकडून मिलिंद
महायुतीमध्ये अजिबात फूट पडलेली नाही. आमच्या वरिष्ठ पातळीवरती त्या संदर्भात सर्व वाटाघाटींच्या बोलण्या चालू आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत त्याचा देखील निश्चितपणाने आम्हाला योग्य निर्णय आम्हाला मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
पण तुम्ही फॉर्म भरताय, फॉर्म फॉर्म भरलेला
फॉर्म भरला मी आता भरतो ना, आणि ती आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही आमचा फॉर्म भरलेला आहे.
वाटाघाटी सुरू होत्या, पण काय चर्चेत निष्पन्न झालं का? कारण तुम्ही आता म्हणताय शेवटच्या संध्याकाळी काय होऊ शकतं, काय सांगाल?
झालं ना, ज्या ज्याच्या ज्याच्या मागण्या होत्या त्या पक्षाच्या चारही पक्षांच्या त्या पद्धतीने आम्ही वाटाघाटी केलेली आहेत. एक दोन एक फक्त वार्डावरती आमचे थोडेसे मतभेद आहेत, ते देखील आता वरिष्ठ पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल आणि तो देखील तिढा आमचा आज संध्याकाळपर्यंत निश्चितपणानं सुटेल.
नगराध्यक्ष पदात तिढा सुटला का? नेमका नगराध्यक्ष पदात तिढा सुटलाय का?
हा नगराध्यक्षाचा तिढा असा नव्हता, सर्व उमेदवार इच्छुक होते, त्यातून आपल्याला एक निवडायचा होता आणि जो निवडून देतील वरिष्ठ पातळीवरती सगळ्या पद्धतीने विचार केला जाईल. जो निर्णय होईल तो आम्ही सगळे पक्षाचे उमेदवार तो मान्य करायला आम्ही तयार आहोत.
निर्णय झाला नाही तर
निर्णय झाला नाही असं होणार नाही, काहीतरी निर्णय होणार, मग त्यामध्ये महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत. परंतु जर का महायुती नाहीच झाली तर आमचा उद्या क्लेम असला पाहिजे, आमचा उमेदवार असला पाहिजे, म्हणून आम्ही तो फॉर्म भरून ठेवलेला आहे.
शिवसेनेला जर उमेदवार दिली गेली तर तुम्ही मागे घेणार का?
नाही, जो आता महायुती म्हणून जो निर्णय होईल, जो काय होईल तो, मग तो कुठल्या पक्षाचा हा विषय नाही आहे. जो निर्णय घेतला जाईल, जो उमेदवार डिक्लेअर केला जाईल त्याचा आम्ही सगळेच जण उद्या त्यांनी आम्हाला दिली तर ते देखील आमचं काम करणार आहेत. आम्ही एकत्रितपणे काम करणार आहोत.
काय एकंदरीत सांगताय, एकंदरीत आव्हान बघताय, माजी आमदार रमेशभाई कदम स्वतः रिंगणामध्ये उतरले आहेत, काय वाटतंय?
नाही, तो बघा, प्रत्येकाला उमेदवारी घेण्याचा आणि प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये काय ते राहिले काय आणि आम्ही राहिलो काय, आम्हाला लढायचं हे निश्चित आहे. मग ते महायुतीच्या माध्यमातून असेल किंवा इंडिव्हिज्युअल असेल, आम्ही लढायला तयार आहोत.
पण एकमेकांबरोबर एकत्र कायम ठेवणार आहोत आणि आपल्यामध्ये जसं झालेलं आहे, उद्या आज संध्याकाळी शेवटचा निर्णय होईल, मात्र मी कायम आहे, मात्र मी कायम आहे असं मत या ठिकाणी मिलिंद कापडेने व्यक्त केले. कॅमेरामॅन.